शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. कुंभोज तालुका हातकणंगले येथील उद्धव ठाकरे गटाचे माजी शिवसेना शहर प्रमुख निवास माने व जनस्वराज्य शक्ती पक्षाचे वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांची झालेली युती एक उल्लेखनीय ठरत आहे. परिणामी निवास माने यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहर प्रमुख पदाचा राजीनामा देऊन त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे काम कुंभोज येथे अन्य सहकाऱ्यांच्या माध्यमातून चालू केले. त्यासाठी त्यांना माजी जिल्हाप्रमुख व गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांचे सहकार्य लाभले. परिणामी महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेनेत मोठ्या प्रमाणात फूट पडल्यानंतर निवास माने यांनी ठाकरे गटाचा राजीनामा देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे काम करण्यास सुरुवात केली. परिणामी बघता बघता लोकसभेची निवडणूक जाहीर झाली. त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांना जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून धैर्यशील माने यांच्या विजयासाठी कुंभोज व परिसरात आपल्या सहकाऱ्यांच्या समवेत काम करण्यास सुरुवात केली व त्यामध्ये त्यांना यश प्राप्त झाले. धैर्यशील माने हे खासदारकीला विजयी झाले. बघता बघता काही काळ उरकला व विधानसभेची निवडणूक ही जाहीर झाली. सदर विधानसभेच्या निवडणुकीत कुंभोज येथे जनसुराज्य एकनाथ शिंदे गट, भाजप व अन्य मित्रपक्षांनी एकत्र मिळून डॉक्टर अशोक माने यांना विजयी करण्यासाठी जीवाचे रान केले व त्यात अशोक माने यांना कुंभोजसह परिसरात मोठे मताधिक्य मिळाले व अशोक माने हे तब्बल चाळीस हजार मताधिक्य घेऊन आमदार झाले. परिणामी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे कार्यकर्ते व जनस्वराज्य पक्षाची झालेली ही युती येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत नक्कीच फायदेशीर ठरणार असून येणाऱ्या काळात ही युती अशीच राहावी असे अनेक जाणकारांचे मत व्यक्त होत आहे. परिणामी निवास माने यांनी केलेल्या एकनाथ शिंदे यांच्या गटातील प्रवेशाने तसेच त्यांना लाभलेल्या जनस्वराज्य शक्ती पक्षाचे वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या सहकार्यामुळे शिंदे शिवसेनेची ताकद कुंभोजसह परिसरात वाढत असून त्याला आता जनसुराज्य भाजपचे सहकार्य मिळाले आहे. परिणामी ही ताकद येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक तसेच ग्रामपंचायत निवडणुकीत नक्कीच फायदेशीर ठरणार असल्याचे चित्र दिसत असून माने व पाटील यांची युती नक्कीच फायदेशीर ठरेल असे जाणकारांचे मत व्यक्त होत आहे. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे, कुंभोज.